Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. महाविकास आघाडी सरकारच्या पुढाकारामधनं तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी गोरगरीब गरजूंना आधार देणारी शिवभोजन थाळी योजना बंद होणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. राज्य शासनानं ही लोकोपयोगी यशस्वी योजना निरंतर सुरू ठेवावी, अशी मागणी शिवभोजनाचा लाभ घेणाऱ्या गोरगरीब नागरिकांसह शिवभोजन चालकांनी केली आहे. गोरगरिबांना 10 रुपयामध्ये मिळणारे शिवभोजन थाळी जास्तीत जास्त लोकांसाठी फायद्याची ठरती आहे. ही योजना गरजूंसाठी लाभदायक ठरली आहे. शिवभोजन केंद्रावरती जाऊन गरजू नागरिक 10 रुपयामध्ये आपली भूक भागवतायत. त्यामुळे शासनानं ही योजना निरंतर सुरू ठेवावी, अशी मागणी शिवभोजन केंद्र चालकांनी केली आहे.
शिवभोजन जो 4-5 वर्षापासून चालू झालेलं आहे. कोरोनाच्या काळात लोकांना फुकट दिलेलं आहे. तरी शासनाने आता जेवण 10 रुपयात स्वस्त भेटतं आहे, लोकांचा त्याचा आहार भेटतो आहे, त्यांना समाधान वाटतं आहे लोकांना. तरी शासनाने हे बंद करू नये अशी आमची मागणी आहे. जेवण चांगलं मिळतं आहे लोकांचा, तेवढा एक दिवसाचा आहार मिळून जातो.
काय वाटतं?
गरीब लोक उलट चांगला खात्यात. भाऊ चांगली मदत करेल. काही गरीब आले, पैसा नसला तर फुकट पण जेवण भेटतं. उलट ते चांगलं आहे, आशीर्वादाचं काम आहे, अन्न चांगलं भेटते. ते कायमचं बंद करू नका म्हणा. ही शासनाला आमची निवंत विनंती आहे. 5 वर्ष झालेले आहे, चालू आहे आमच्या इथं. सुविधा चांगली आहे. गरीब लोक फुकट पण खाऊन जाते. 10 रुपयात पैसा नसला तर उद्या द्या, पण खाऊन जा तुम्ही. उलट जेवण चांगलं भेटते इथं. हे पण झालं तर गरीब लोकांची मरतील गरीब लोक, या अन्न सुद्धा भेटू शकणार नाही त्यांना. ही सुविधा चांगली आहे उलट. शिवभोजन सरकारने कायमचं चालू ठेवा ही विनंती आहे.
मी शिवभोजन चालक. ही स्कीम नेवाशात 4.5 वर्षापासून शासनाने आम्हाला शिवभोजन थाळी कोरोनाच्या काळात मंजूर केली होती आणि ही 10 रुपयात फक्त शासनाला, म्हणजे शासनाने 10 रुपये घेऊन लोकांना पोटभर जेवू घालण्याचं सांगितलं होतं. तर आम्ही ही स्कीम शासनाची पूर्ण व्यवस्थित राबवत आहोत आणि ही जर बंद झाली तर हे गरीब हमाल यांचे खूप हाल होतील. म्हणून आमची सर्वांची विनंती आहे की शासनाने ही स्कीम बंद करू नये आणि खूप नावाजलेली स्कीम ही. ही जर बंद झाली तर अक्षरशः बरेचसे म्हणजे 2 लाख लोक जवळजवळ महाराष्ट्रात रोजचे 11 ते 3 वाजेपर्यंत खूप त्याचा लाभ घेतात.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.